ओळखा भाऊ कोणाचा बर्थडे आहे, तर आहे काव्याचा बर्थडे. फायनली व्हिडिओ आलेला आहे, नक्की पहा हा ब्लॉग.
वेडी ही माया आणि दोघां
बऱ्याचशा कमेंट्स अशा येत होत्या की सर्व तुमचं बर्थडे केलात, ॲनिव्हर्सरी केली, तुमच्या मोठ्या माणसांची केली, मग काव्याची बर्थडे केलात नाही, तर मग काव्याचा बर्थडे का नाही केलात?
तुला कॉईन देते बाई.
तर त्याच कमेंट्सवरती तुम्हाला हा व्हिडिओ मी देत आहे, कारण की व्हिडिओ बरेच येत होते त्यामुळे राहिलेले होते अगोदरचे, ते व्हिडिओ मी अपलोड केले होते आणि आत्ता हा व्हिडिओ करत आहे.
थांब पावलू, बबडू, दिवा जातो ना पिलू, नाही तर आरती नाही करता येणार.
जर मोठ्या माणसांचा आणि आमचं जर बर्थडे होत असेल किंवा ॲनिव्हर्सरी होत असेल तर मुलांचे तर करणं म्हणजे नाही करणार असं होणारच नाही, तर जाऊ द्या. तर आता आपण त्याच ह्याच्यावरती तर व्हिडिओ तर बनवलेलाच आहे आणि पहा कशा पद्धतीने व्हिडिओ झालेला आहे ते पण.
नाही.
तर बर्थडे सेलिब्रेशन खूप छान झालं आहे.
ए
सगळ्या काकीनी, आत्यानी, मावशीनी, मामीनी, सॉरी मावशीनी, आजीनी, सगळ्यांनी आणि मी असे
थोडीशी.
नाही तर मी माशांना भेटल.
त्याची आरती ओवाळून केलेला आहे आपला इंडियन
थांब, केक कापताना
दादाची आरती कर.
पद्धतीचा बर्थडे. केक तर आणला होता पण इथे मेणबत्ती फुंकली गेली नाही, डायरेक्टली फक्त आरती करूनच केलेली आहे.
वेडी ही माया आणि दोघांची 36चा आकडा.
तर ओवीसुद्धा आरती करत आहे पहा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Kavya, happy birthday to you. भरवा त्याला, भरवा त्याला.
काव्याचा अशा पद्धतीने बर्थडे केलेला आहे. आहो भरवत आहेत काव्याला केक, त्यानंतर मी भरवायला गेले. त्याच्यानंतर काव्याला बरेच सारे गिफ्ट मिळाले. त्याच्यातलं आमचं गिफ्ट काय होतं ते सुद्धा नक्की शेवटलाच पहा. त्यामुळे हा ब्लॉग पाहायला अजिबात विसरू नका आणि कमेंट्समध्ये सांगा कशा पद्धतीचा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ, आवडला का? आवडला असेल तर जास्तीत जास्त नक्की शेअर करा. तर पहा काव्य केक घेताना जेवणसुद्धा केलं होतंच ते सुद्धा. आणि इथे तर खूप पाऊस पडतो. तुमच्याकडे पडतोय का पाऊस? बर्थडे होता तेव्हापासून पाऊस सुरू आहे. तर आता ओवीच्या काव्याच्या बहिणींनी सुद्धा काव्याला बर्थडे गिफ्ट सगळ्यांनी दिलं आणि ही आहे आम्ही घेतलेली सायकल. तर आम्ही घेतलेली आहे ही बर्थडे गिफ्ट सायकल. कशी वाटली, आवडली का?